ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
उल्हासनगर शहरात कालपासून कोसळत असलेल्या मुसळधार पावसामुळे कॅम्प नंबर 4 शिवनगर गणेशनगर चाळमधील राजश्री चव्हाण यांच्या घराचे पत्रे आणि अँगल कोलमडून पडल्यानं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. सुदैवानं जीवितहानी टळली आहे. आज सकाळी 7 वाजण्याच्या सुमारास ही घटना घडली आहे. या दुर्घटनेत घराचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं असून प्रशासनाने पंचनामा करून नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी चव्हाण कुटुंबीय करत आहे.
मी राजश्री अशोक चव्हाण बोलते, उल्हासनगर कॅम्प नंबर 4 OT 14 number शाळेच्या इथून, तिथून गणेश चाळच्या इथून बोलते मी. आमचं घर पावसामुळे पडलेलं आहे. 7, 7:15च्या दरम्यान ही घटना घडली आहे. मी आणि माझा मुलगाच आहे घरी, दुसरं कोणी कमवतं नाही आहे. मुलगा पण आता 2-3 वर्ष झाला आजारीच आहे. आणि मी पण कुठं बाहेर असं म्हणजे काही व्यवसाय वगैरे काही करत नाही, घरकामच करते, घरीच असते. तर प्रशासनानं काही थोडी जरा मदत करावी आम्हाला.
काय नुकसान झालेलं आहे मावशी?
नुकसान पत्रे वगैरे गेलेले आहेत, परत चॅनेल गेले आहेत, भरपूर नुकसान झाले. आणि कमवणारं कोण नाही आहे, दुसरं मदत करणारं कोण नाही आहे.
Akash Sahane, Swanand media, Ulhasnagar.
Shri Sai Samarth Jyotishyalaya, astrologer and palmist Pandit T.S. Bhattar Guruji. अनेक राजकीय नेता, सिनी स्टार्स, उद्योगपति गुरुजी से परिहार लेके संतुष्ट है। हस्तरेखा, जन्म कुंडली, फोटो देखकर आपका जीवन का संपूर्ण भविष्य बताते हैं। मानसिक कष्ट, मानसिक चिंता, गृह दोष, विद्या, धन, गृह पीड़ा, राजनीतिक, शारीरिक पीड़ा, विवाह न होना, कोर्ट केस, प्रेम विवाह, लक्ष्मी जी की कृपा, संतान सुख, विदेशी यात्रा, व्यापार प्रगति, नौकरी, जमीन, घर खरीदी और भी अनेक समस्याओं को निवारण करते हैं। श्री साई समर्थ के पूजा के द्वारा गुरुजी सर्व समस्याओं को 100% संपूर्ण परिहार करते हैं। आपकी हर एक समस्याओं को गुप्त रखा जाएगा। गुरुजी को आज ही आकर मिलिए। मिलने का समय सुबह 10 बजे से रात 8 बजे तक। खायम पत्ता श्री साई समर्थ ज्योतिषालय, पंडित T.S. Bhattar Guruji, Ram Maruti road, Rajmata vada pav बाजू में, Thane west, Mumbai. Mobile number 7709282966.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.